अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील भोसे आणि वैजू बाभुळगाव येथील दोन तरुणांनी एकत्रित येत सरकारच्या भरवशावर न राहता भोसे शिवारात लोकसहभागातून जनावरांची छावणी सुरू केली आहे. पाथर्डी तालुक्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यानं शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी पाणी नाही, चारा नाही, अशा परिस्थितीमध्ये पशुधन जगवायचं कसं असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यापुढे उभा आहे. शेतकऱ्यांच्या पशुधनावर उपासमारीची वेळ येऊ लागल्यानं सामाजिक कार्यकर्ते साईनाथ घोरपडे, विलास टेमकर या दोन तरुणांनी एकत्रित येत भोसे शिवारात काराचा माथा येथे लोकसहभागातून जनावरांची छावणी सुरू केली. या छावणीचं उद्घाटन पंढरीनाथ महाराज टेमकर, नवनाथ महाराज भारती, बाळकृष्ण महाराज काळे यांच्या हस्ते झालं. तर शासनानं फक्त दुष्काळ जाहीर करून सर्वसामान्यांची आणि जनावरांची भूक भागत नाही अशी प्रतिक्रिया साईनाथ घोरपडे यांनी दिली
आज करंजी, भोसर, दगडवाडी, वैजबाभुळगाव, खांडगाव या ठिकाणी आम्ही शिवशक्ती सांस्कृतिक सामाजिक विकास मंडळाच्या वतीने शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झालेली आहे आणि पशुधन जगणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपले पूर्वज छत्रपती सव शिवाजी महाराज सांगून गेले आहे, जगाचा पोशिंदा जगला तरच देश जगन आणि देश टिकल, असे हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही पंधरा दिवसापासून इथली परिस्थिती पाहतो. आज या ठिकाणी आम्ही छावणीचं उद्घाटन एक सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हाताने करून लोकवर्गणीतून छावणी इथं सुरू केलेली आहे. त्यासाठी परिसरातील माझे सहकारी विलास टेमकर, नलगे साहेब, परिसरातील इथल्या लोकांनी जमीन आणि खूप काही सहकार्य केलेलं आहे. आणि शासनाला या आपल्या न्यूजच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे का नुसता दुष्काळ जाहीर करून सर्वसामान्यांची किंवा जनावरांची, गायींची भूक भागत नाही आहे. त्यासाठी उपाययोजना बो लई महत्त्वाची आहे, ती आपण लवकरात लवकर केली पाहिजे. अन्यथा लोक आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या मतदानाच्या माध्यमातून आपला रोष दाखवतील. त्यासाठी माझी एवढीच विनंती आहे, लवकर पशुधनासाठी लवकर व्यवस्था करून प्रयत्न करावे. अशी आमच्या पद्धतीनं समाजसेवेच्या माध्यमातून तर चालूच आहे, पण आपलं हे कर्तव्य आहे शासनाचं, त्यांनी लवकर करावे अशीच विनंती करतो.
आहे. या छावणीला पाथर्डी तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं आर्थिक मदत करून तालुकाध्यक्ष विलासजी मुखेकर यांनी छावणी सुरू केलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांचं कौतुक केलं.
दुष्काळी परिस्थिती लक्षात घेता भोसे, लोसर, खानगाव या प बाभळगाव या परिसरामध्ये शेतकऱ्यांसाठी सातत्याने संघर्ष करणारे साईनाथजी घोरपडे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते विलासराव टेमकर या तरुणांनी अतिशय चांगला उपक्रम राबवित या ठिकाणी शेतकऱ्याचं पशुधन जगलं पाहिजे यासाठी जनावरांची छावणी सुरू केलेली आहे लोकसहभागातून. आणि त्यांनी घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांचं पशुधन निश्चित जगवणारा ठरणार असून त्यांनी उप सुरू केलेल्या या उपक्रमाचं या करंजी परिसराच्या वतीने शेतकऱ्यांकडून खूप खूप धन्यवाद दिले जात आहेत. शासनाने जरी दुर्लक्ष केलं असलं तरी देखील या तरुणांनी जे हा उपक्रम सुरू करून लोकसहभागातून सुरू केलेल्या छावणीमुळे या परिसरातील शेतकऱ्यांचं पशुधन निश्चितपणे आता जगणार आहे आणि या उपक्रमाचा सुरू केल्याबद्दल मी त्यांना खूप खूप या ठिकाणी धन्यवाद देत आहे.
या प्रसंगी बोलताना शेतकरी बाबासाहेब चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आहे.
त्या भागातील लोसर, खांडगाव आणि भोसे, बाभळगाव ह्या परिस्थिती परिस्थिती परिसरात त्या गुराच्या चाऱ्याअभावी ग्रस्त झालेले शेतकरी पार घाया. त्या निमित्ताने ह्या आपले शाईनाथ घोरपडे आणि विलासराव टेमकर यांनी जनावरांची सोय होण्याकरता इकडे पुढायला इकडे तिकडे दान दान धर्म मागून त्यांनी हे लोकांची काही सोय केली आणि स्वतः स्वखर्चाने यांनी धाडस करून शेतकऱ्याचे जनावर जगवून असा ठामपणे निश्चय केला. जरी शासनाने नाही मदत दिली तरी आम्ही आमची ठोकपणे छावणी चालवणार असा निर्धार करून ह्या यांनी दोघांनी आम्ही आम्ही त्याच्यात सुद्धा आम्ही जनावरवाले शेतकरी सुद्धा त्याच्यात सहभागी होऊन हा उपक्रम चालवणारच आहे असं आम्ही शासनाकडे विनंती करतो. बा तुम्ही आमच्या आमच्या पाठीमागं राहून आमची सोय करावी अशी तुम्हाला नम्रपणे विनंती आहे.
यावेळी भोसे, वैजू बाभुळगाव, खांडगाव, जोहारवाडी या गावांसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.